लक्ष्मी मातेला आपल्याकडून काय पाहिजे असतं? काहीच नाही. लक्ष्मी मातेला फक्त आपल्याकडून सेवा पाहिजे असते. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीसुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, याचं आपण हवन किंवा याचं आपण नुसतं पठण जरी करायला पाहिजे. लक्ष्मी मातेला दुसरं काही नाही बघा. आपण लक्ष्मीसमोर पैसा ठेवणं म्हणजे लक्ष्मींचा अपमान आहे. म्हणून कधीही लक्ष्मीपूजन करताना साधं सोपं पूजन करायचं, साधं सोपं पूजन करायचं आणि छानपैकी श्रीसुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, हे जास्त वेळेस म्हणायचं. बाळकृष्ण देवता, लक्ष्मी माता, बालाजी महाराज ह्याची आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेवढी सेवा करणार तेवढी खूप आहे. आणि हा लक्ष्मीचं प्रतीक आहे बघा. साधी सोपी सेवा आपण करायला पाहिजे आणि मनापासून जर सेवा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी माताला दुसरं काही नाही पाहिजे आपल्याकडून. कपडे नको, फराळ नको, काही नको. साधं सोपं फक्त तुम्ही पूजा मांडणी साधी करावी आणि श्रीसुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, देवीचे 108 नावं असेल, आपण ही सेवा जर लक्ष्मींच्या समोर बसून जर घेतली ना, खूप छान वाटतं बा. घरामध्ये शांती भेटती आणि ती शांती तुम्हाला कुठंच भेटू शकणार नाही. छानपैकी लक्ष्मींसमोर बसावं, श्रीसुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल ते म्हणावं आणि छानपैकी पूजा आपण आहे ती घरच्या घरी आपण जी पूजा आहे ती पूजा करावी. मन प्रसन्न होईल आणि थोडं देवीसमोर बसून ध्यानस्थ व्हावं, देवीची 108 नावं घ्यावी आणि देवीला असंच म्हणायचे की अशीच तुमची सेवा आमच्याकडून घडावी, अशी देवी आईला चरणी प्रार्थना करायची. बाकी लक्ष्मी मातेला तुमच्याकडून काहीच नको. ती जेव्हा येत असते बघा, बरोबर येते आणि आल्यानंतर ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते. एवढीच लक्ष्मी मातेला आपण प्रार्थना करायची सगळ्यांनी आणि सेवा करायची, बस, दुसरं काहीच नको. वर्षभर आयु, आरोग्य, ऐश्वर हे सगळं लक्ष्मी माता आपल्याला देत असते बघा. छानपैकी लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि मनापासून जर आपण सेवा केली तर लक्ष्मी माता सहज आपल्याला प्रसन्न होते. श्रीसूक्त जास्त वेळेस पठण करायचं, सेवा छान करायची. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. वेंकटरमणा गोविंदा गोविंदा, वेंकटरमणा गोविंदा गोविंदा, वेंकटरमणा गोविंदा गोविंदा, वेंकटरमणा गोविंदा.